देशामध्ये नीटच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पेपरफुटी होतात. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक परीक्षेमध्ये पेपरफुटी होते, तर मग हे पेपरफुटी का थांबवत नाही, असा सवाल काल राहुल गांधीजींनी नरेंद्र मोदीला केला. म्हणजे जे आपल्या हातात नाही ते आम्ही केलं, पण तुम्ही सत्तेत आहात. या पेपरफुटीमुळे किती मुलांचं आयुष्य बर्बाद तुम्ही केलं त्याचा कधी हिशोब लावला? या नीटच्या परीक्षेमध्ये पोटाचा आट मारून आपले आई वडील आपल्या मुलांना डॉक्टर बनवायचं स्वप्न बघतात, मुलीसाठी स्वप्न बघतात आणि ऐन वेळेवर बिहार, गुजरात, भाजप शासित राज्यामधून पेपर फुटत असतील तर याचं कनेक्शन डायरेक्ट भाजपसोबत आहे. महाराष्ट्रामध्ये आम्हाला एक लिंक लागलेली आहे, आम्ही थोड्या दिवसातच त्याचं ऑपरेशन आम्ही करू आणि तुम्हाला महाराष्ट्रातही या नीटच्या पेपरचा सूत्रधार पेपर फुटीचा तुम्हाला आम्ही शोधून दाखवू. म्हणजे भाजप प्रणित राज्यामध्ये या नीटच्या पेपरचं फुटी, आम्ही तर सांगितलं की नीटची परीक्षेची गरजच नाही. 12वीच्या परीक्षेच्या नंतर डायरेक्ट आम्ही डॉक्टर करत होतो मेरिटच्या आधारावर, त्या ते डॉक्टर आता माणसं मारतात आहेत. पण नरेंद्र मोदीचं सरकार आल्यानंतर सर्वसामान्याच्या गरीब माणसाच्या, शेतकऱ्यांच्या मुला मुलींना डॉक्टर होता व्हावं नाही आणि म्हणून ती व्यवस्था नीटच्या माध्यमातून केली आणि त्याच्यातून पेपर फुटीच्या माध्यमातून या पद्धतीच्या प्रकरणं घडवले जातात, विशिष्ट लोकांना पास केलं जाते.